भारतीय रेल्वेच्या महत्वाकांक्षी अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत संपूर्ण देशातील रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण सुरू आहे. amravati जिल्ह्यातील बडनेरा, धामणगाव आणि amravati रेल्वे स्थानकांचा या योजनामध्ये समावेश असून केवळ बडनेरा स्टेशनवरच छत्तीस कोटी तीस लाख रुपयांचा खर्च होणार आहे. यामध्ये पादचारी पूल, एक्सेलेटर, लिफ्ट, प्लॅटफॉर्मचे रुंदीकरण, वेटिंग हॉल अशी विविध कामं प्रगतीपथावर आहेत. मात्र या योजनेअंतर्गत एक मोठा विसर पडला आहे, तो म्हणजे प्रवाशांची सुरक्षा पाहणाऱ्या जीआरपी म्हणजेच रेल्वे पोलीस स्टेशनची अवस्था. सध्या जीआरपीचे कार्यालय जीर्ण झालेल्या, मोडकळीस आलेल्या जागेत स्थलांतरित करण्यात आले आहेत. पोलीस प्रशासनाचे म्हणणे आहे की इतक्या मोठ्या निधीतून एक स्वतंत्र आणि सुसज्ज पोलीस स्टेशन उभारणे शक्य होते, परंतु गृह विभागाच्या धोरणांमुळे आंदोलन किंवा आक्रमक प्रतिक्रिया न देता तेरी भी चूप मेरी भी चूप अशा मनस्थितीत पोलीस निमूटपणे ही अवस्था सहन करीत आहेत. मात्र आता प्रश्न असा निर्माण होतो आहे की कोट्यवधी खर्चून प्रवाशांकरिता सुविधा वाढवताना त्यांच्या सुरक्षेच्या व्यवस्थेकडे दुर्लक्ष कसे?